उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून सौ सीमा मठकर यांनी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांच्या रूपाने पंचवार्षिक निवडणुकीसाठीचा हा पहिलाच अर्ज ठरला आहे. निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार श्रीधर पाटील सह निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी संतोष जिरगे यांच्याकडे नामनिर्देशन पत्र दाखल केलं आहे. तत्पूर्वी सीमा मठकर यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत माजी खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते जाहीर प्रवेश केला. यावेळी आणखी काही महिलांनी ठाकरे सेनेत प्रवेश केला. यावेळी माजी खासदार विनायक राऊत, उबाठा शिवसेनेचे संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, जिल्हा प्रमुख बाबुराव धुरी, विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ आदी उपस्थित होते. श्री राऊत म्हणाले, उद्धव ठाकरेंच्या आदेशानुसार आम्ही सावंतवाडीत नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. स्व आमदार जयानंद मठकर यांच्या सूनबाई सौ सीमा मठकर रिंगणात उतरले आहे. विजयाची आम्हाला खात्री आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर उमेदवार सौ मठकर यांनी आपला विजय निश्चित असून आपल्यासह नगरसेवक पदाचे उमेदवार ही बाजी मारतील असा दावा केला आहे.
मला ह्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जी सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली आहे, सर्वांना बरोबर घेऊन मी त्या संधीचं सोनं करेन हा शब्द देते आणि धन्यवाद सगळ्यांना.
काय अजेंडा असेल?
जाहीरनाम्यात दे.
आदरणीय पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशान्वये आणि महाविकास आघाडीतील सर्व मान्यवर नेत्यांच्या आदेशान्वये आज आम्ही सावंतवाडी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आघाडीच्या वतीने माननीय सीमाताई मठकर यांचा आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि आम्हाला अभिमान असा आहे की ज्या स्वर्गीय आमदार जयानंद मठकर यांनी ही सावंतवाडी घडवली, उभी केली, ती सुसंस्कृत बनवली, विचारवंतांची बनवली, त्या माननीय जयानंद मठकर यांच्या सुनसा म्हणून, सुनबाई म्हणून माननीय मटकरताईंचा परिचय या सावंतवाडी शहरामध्ये खूप मोठा आहे आणि त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करत असताना आम्हाला खूप आनंद होतोय आणि विजयाची 1001% खात्रीसुद्धा त्यांच्या उमेदवारीमुळे मिळालेली आहे.
आज प्रवेशही त्यांचा तुम्ही करून घेतला आणि लगेच हा उमेदवारी अर्ज भरला.
तसंच सीमाताई यापूर्वीसुद्धा शिवसेनेमध्ये आल्याच होत्या, त्यांचे आणि आमचे कौटुंबिक संबंध आहेत, पण त्याही पुढे जाऊन माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी यांचे जयानंद मठकर साहेबांचे खूप जवळचे संबंध होते आणि काही वर्षापूर्वी पुन्हा ते आल्या होत्या, परंतु त्यांच्या कार्यबाहुल्यामुळे सक्रिय झाल्या नव्हत्या. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवाराला सीमाताई मठकर नवीन नाही आहेत.
मगाशी तुम्ही भाषणामध्ये थेट नाव न घेता यांनी शिष्यांनी हे केलं असं तुम्ही आरोप केले, काय होते त्या?
नाही, आरोप तर सगळ्यांना माहितीच आहेत, म्हणजे मी केलेला आरोप का पुन्हा सांगायची गरज नाही, हे अनेकांनी सांगितलेलं आहे की आणि मला एक आनंद असा आहे की जयानंद मठकर साहेबांनी अनेक शिष्य घडवले, त्याच्यातले काही चांगले झाले, काही वात्रट निघाले, ते दुर्दैवाने सावंतवाडीत काही ठिकाणी बसलेले आहेत, परंतु त्यांचा आदर्श परिवार आज सीमाताई चांगल्या पद्धतीने चालवतील आणि सावंतवाडीकरांना सुद्धा अभिमान वाटेल अशा पद्धतीचं नगराध्यक्ष पद सीमाताई मठकर भूषवतील अशी मला खात्री आहे.
साहेब, तुमच्या आघाडी पक्षातील काँग्रेस पक्षानेही आपला नगराध्यक्ष उमेदवार जाहीर केला होता, त्यांची समजूत आपण कशी काढाल?
पालकमंत्र्यांवरही तुम्ही टीका केली.
नाही, आघाडीमध्ये काँग्रेस आहे, मनसे आहे, वंचित आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब आहेत, ह्या पक्षाशी सुद्धा आमच्या चर्चा चालू आहेत. त्यांचा सुद्धा योग्य तो मान सन्मान राखून त्यांना जागा दिल्या जातील आणि नगराध्यक्षपदाचं उमेदवारी भरायला त्यांची कोणाची हरकत नाही आहे. आज संध्याकाळपर्यंत चित्र स्पष्ट होईल. माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या मनसे पक्षाला सुद्धा 2 जागा दिलेल्या आहेत. प्रवीणबाईंशी सुद्धा माझं बोलणं चालू आहे, हुसेनभाई दलवाई यांचं सुद्धा चर्चा चालू आहे, बंटी पाटील साहेबांचं सुद्धा सकाळी बोलणं झालेलं आहे. सगळ्या आघाडीतील पक्षाचा मान सन्मान राहील अशा पद्धतीच्या जागा आमच्या पक्षाकडून दिल्या जातात.
साहब, क्या कहना चाहेंगे, आज चुनाव का पहला ही फॉर्म सिंधुदुर्ग नगर पालिका में?